निपाणी सावरगाव ते देगलूर पर्यंत गुटख्याच्या शर्ट व पॅन्ट घालून पायी चालत येऊन देगलूर शहरातील व तालुक्यातील गुटखा बंदी करण्यासाठी माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर आकाश दत्ता पाटील कोकणे सामाजिक कार्यकर्ता हा युवक आमरण उपोषणास बसला आहे. या युवकाने यापूर्वी देखील गुटखा बंदी करण्यासाठी दिलेला अर्ज दिला होता होता पण वारंवार या युवकाच्या मागणीला वरिष्ठांकडून केराची टोपली दाखविली गेली. महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असताना कर्नाटक व तेलंगणा या राज्यातून मोठ्या प्रमाणात गुटखा आणून विक्री केली जाते. गुटखा बंद करण्यासाठी वारंवार निवेदन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कसल्याच प्रकारची गुटखा बंदी करण्यात आली नाही. या गुटखा विक्री करणाऱ्याला, दुकानदाराला, पान टपरीवाल्यांना, गुटखा पुरविणाऱ्या डीलरला लवकरात लवकर शोधून त्यांच्या कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी या युवकाने केली आहे.
तालुक्यात आणि निपाणी सावरगाव ते देगलूर उपजिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या समोर पायी चालत येऊन आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज मी तीन महिने झालं सतत सतत निवेदन देऊन देगलूर, नांदेड या सगळ्या विभागाला अधिकाऱ्यांना देऊन देऊन वैतागून मी आज उपोषणाचा मार्ग धरलेला आहे. जोपर्यंत देगलूर तालुका व महाराष्ट्र नांदेड यांचा गुटखा बंद होय होणार नाही तोपर्यंत मी हटणार नाही. आणि जो अधिकारी यांनी आजपर्यंत साथ दिलेली आहे त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे, ही माझी मागणी आहे. तोपर्यंत माझं आमरण उपोषण सुटणार नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आकाश पाटील कोकणी, सावरगाव.